आता भाषेचे नसेल बंधन, सर्वांसाठी पदविका तंत्रशिक्षण.
राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळ घेऊन येत आहे पदविका तंत्रशिक्षणाचा नवा अभ्यासक्रम.
त्यामुळे तंत्रशिक्षणाचा संपूर्ण अभ्यासक्रम आता इंग्रजी सोबत मराठी आणि हिंदीतून सुद्धा शिकण्यासाठी उपलब्ध करण्यात आलेला आहे.
विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाकरिता पर्यावरण संवर्धन आणि आर्थिक साक्षरता या विषयांचा अभ्यासक्रमात समावेश करण्यात आला आहे.
विद्यार्थ्यांची स्वयं अध्ययनाची क्षमता वाढवण्यासाठी विशेष self learning assessment S L A ची तरतूद करण्यात आली आहे.
अभ्यासक्रमात एबीसी क्रेडिट सिस्टीम म्हणजेच अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट्सचा समावेश करण्यात आला आहे.
तंत्र शिक्षणाचं नवयुग, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस
अधिक माहितीसाठी संपर्क साधा W W W dot M S B T E dot O R G dot in.
किंवा W W W dot D T E Maharashtra dot G O V dot in वर.
राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये मातृभाषेतून शिक्षण हा एक महत्त्वाचा पर्याय उपलब्ध आहे आणि हे फोकससुद्धा आहे. म्हणजे याला थोडंसं if you go back एक असं सांगता येईल की मातृभाषेतून शिक्षण घेत असताना विद्यार्थ्यांना त्यांच्या संकल्पना, त्यांचे कॉन्सेप्ट एक चांगल्या प्रकारे आत्मसात करत असतात. समजून घेण्याकरता मातृभाषा ही एक चांगलं माध्यम आहे. त्या अनुषंगाने आपण के स्कीममध्ये पर्यायाने तीन वर्षाच्या पूर्वीच आपण आय स्कीममध्येच हा एक पर्याय उपलब्ध करून दिलेला होता. त्यामध्ये आपण संस्थांकडनं ऑप्शन्स घेतलेले होते आणि ज्या संस्थांनी ऑप्ट केलं की they are ready to implement the curriculum in द्विभाषिक, म्हणजे इंग्रजीसोबतच मराठीच्या सुद्धा पर्यायाने पर्याय देऊन विद्यार्थ्यांना या दोन्ही भाषेतून शिक्षण उपलब्ध करून देऊ शकू, अशा विद्यार्थ्यांना ॲडमिशन्समध्ये सुद्धा म्हणजे प्रवेशामध्ये सुद्धा आपण तसे ऑप्शन घेतले आणि त्या अनुषंगाने शैक्षणिक प्रक्रिया आपण टीचिंग लर्निंग स्कीम राबवली. यामध्ये एक सांगायला मला आनंद होतो आहे की जवळपास चाळीस टक्के विद्यार्थ्यांनी हा ऑप्शन दिलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो ग्रामीण भागातला विद्यार्थी येतो, जो मराठी मीडियममधून मधून दहावीपर्यंत शिक्षण घेतो आहे, अशा विद्यार्थ्यांना मातृभाषेतून शिक्षण घेऊन म्हणजे diploma पूर्ण करण्याचा एक चांगला पर्याय महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळाने उपलब्ध करून दिलेला आहे. आणि याचा सगळ्यात जास्त फायदा ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना होत आहे. आणि सुसंगत म्हणजे एन ई पीशी सुसंगतसुद्धा हा एक धोरणात्मक निर्णय असल्यामुळे तो एक चांगल्या प्रकारे आत्मसातसुद्धा विद्यार्थी आणि पालकांमध्ये होत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, फक्त हा अभ्यासक्रम करून मंडळां मंडळ थांबलेलं नसून ह्या मराठीमधून शैक्षणिक सुविधा म्हणजे टीचिंग लर्निंग मटेरियलसुद्धा उपलब्ध विद्यार्थ्यांना करून दिलेलं आहे, ज्याचा अंतर्भाव करून जे जे अभ्यासून विद्यार्थ्यांना त्याचं चांगल्यात चांगलं आत्मसात करून एक चांगला अभियंता होण्याच्या दृष्टीने ते प्रयत्न करतायत.